हाय व्होल्टेज ठरत असलेल्या माढा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीची माढा विधानसभा मतदारसंघात मतदारांनी उत्साहामध्ये आणि शांततेत मतदान केलंय. 41 अंश सेल्सिअसच्या उन्हाच्या कडाक्यामुळे सकाळच्या सत्रात मतदानाचं प्रमाण कमी होतं. सकाळी 7 ते 9 या दरम्यान सुमारे 3.25% इतकंच मतदान झालं. सकाळी 11 वाजेपर्यंत 15.27% मतदान झालं. दुपारी 3 वाजेपर्यंत 37.5% मतदान झालं. दुपारी 12 ते 4 या दरम्यान मतदानासाठी लोक कमी प्रमाणात बाहेर पडलेले दिसले. मतदानासाठी उन्हाच्या कडाक्याचा फटका बसलाय, त्यामुळे काही मतदान केंद्रावर शुकशुकाट होता. सकाळच्या सत्रात व दुपारी 4 नंतर मतदारांनी अनेक ठिकाणी रांगा करत मतदानाचा हक्क बजावला. सीना माढा उपसा जलसिंचन योजनेचं पाणी न आल्यानं माढ्यातील कुर्डू ग्रामस्थांनी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला होता. दरम्यान गावातील एकूण 7753 मतदारांपैकी गावातील केवळ 68 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलाय. मॉक पोल दरम्यान तांत्रिक बिघाडामुळे 16 ठिकाणच्या मशीन्स बदलण्यात आल्या, मात्र याचा मतदान प्रक्रियेवरती कोणताही परिणाम झाला नाही. माढा लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या करमाळा विधानसभा मतदारसंघातील निमगाव या गावामध्ये आमदार बबनराव शिंदे, आमदार संजय शिंदे, जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष रणजितसिंह शिंदे यांनी सपत्नीक मतदान केलं. माढा लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या माढा विधानसभा मतदारसंघातील वाकाव येथे शिवसेना नेते प्राध्यापक शिवाजीराव सावंत, माढ्यात माजी आमदार धनाजीराव साठे, नगराध्यक्ष मिनल साठे, दादासाहेब साठे, माजी जिल्हा परिषद सदस्य झुंजार भांगे, आनंदराव कानडे, राजेंद्र चौरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे संजय कोकाटे, संजय पाटील घाटणेकर आदी प्रमुख नेते मंडळींनी मतदानाचा हक्क बजावला. माढ्याच्या केवडमध्ये शेतकरी कुटुंबाचं बैलगाडीतून येऊन मतदान. माढा लोकसभेच्या निवडणुकीसाठी माढा तालुक्यातील केवड गावातील मतदान केंद्रावर कल्याण पाटील व पत्नी छाया पाटील या शेतकरी दाम्पत्यानं चक्क बैलगाडी घेऊन मतदानाचा हक्क बजावलाय. यावेळी सरकार कोणाचंही येवो, मात्र शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव देण्याची तत्परता दाखवावी, अशी प्रतिक्रिया शेतकरी दाम्पत्यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.